म्हाडा मुंबई मंडळाच्या 2030 घरांसाठी सोडत पूर्व प्रक्रिया सुरू आहे. त्यानंतर आता नवी मुंबईतील 902 घरांसाठी सिडकोने देखील सोडत प्रक्रिया जाहीर केली आहे. येत्या कृष्ण जन्माष्टमीला या सोडत प्रक्रियेत सहभागी होण्यास प्रारंभ होईल. आजच्या व्हिडिओतून जाणून घेऊयात सिडकोच्या या योजनेत नेमक्या कोणकोणत्या योजना आणि कोणकोणत्या भागातील घरांचा समावेश आहे. नमस्कार, mahamtb मध्ये आपले स्वागत. मी गायत्री शिरगोंदेकर आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. सिडकोतर्फे सातत्यानं विविध उत्पन्न गटातील नागरिकांकरता गृहनिर्माण योजना राबवण्यात येतात. सोडतीद्वारे या गृहनिर्माण योजनातील घरांची विक्री होते. हेच पाहता यंदाच्या वर्षी सिडकोतर्फे कृष्ण जन्माष्टमीच्या मुहूर्तावर म्हणजे 27 ऑगस्ट रोजी 902 सदनिकांच्या विक्रीकरता गृहनिर्माण योजनेचा प्रारंभ करण्यात येणार आहे, अशी माहिती सिडकोने दिली आहे. येणाऱ्या गृहनिर्माण योजनेत नागरिकांना सर्व पायाभूत सोयी सुविधांनी परिपूर्ण असलेल्या नवी मुंबईमध्ये आपल्या हक्काच्या घराचं स्वप्न साकार करण्याची संधी मिळणार आहे. या योजनेत समाविष्ट गृहसंकुलांना रेल्वे, रस्ते आणि मेट्रोची देखील उत्तम कनेक्टिव्हिटी आहे. इतकंच नाही तर सिडकोच्या नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळासह अन्य महत्त्वाकांक्षी प्रकल्प देखील या गृहसंकुलांपासून नजीकच्या अंतरावर आहेत. यामुळे यातील विजेत्या नागरिकांना परिपूर्ण जीवनशैली अनुभवण्याची संधी मिळणार आहे, असा विश्वास सिडको प्राधिकरणानं व्यक्त केला आहे. या गृहनिर्माण योजनेअंतर्गत नवी मुंबईतील कळंबोली, खारघर व घनसोली या विकसित नोडमधील आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांकरता 38 व सर्वसाधारण प्रवर्गाकरता 175 याप्रमाणे एकूण 213 घरांचा समावेश आहे. तर सिडकोच्या खारघर येथील स्वप्नपूर्ती आणि वास्तुविहार सेलिब्रेशन गृहसंकुलातील एकूण 689 घरांचा समावेश आहे. खारघर स्वप्नपूर्ती आणि वास्तुविहार सेलिब्रेशन येथील घरं खारघर रेल्वे स्थानकापासून केवळ 13 मिनिटांच्या अंतरावर आहेत. तर नवी मुंबई मेट्रो मार्गातील सेंट्रल पार्क आणि अमनदूत ही दोन मेट्रो स्थानकं या प्रकल्पांपासून 17 ते 20 मिनिटं अंतरावर आहेत. नव्यानं तयार होत असलेलं दिबा पाटील नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ हे या गृहसंकुलापासून केवळ अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. कळंबोली येथील सिडकोची या योजनेतील घरं देखील दिबा पाटील नवी मुंबई विमानतळापासून रस्ते मार्गे केवळ अर्ध्या तासाच्या अंतरावर आहे. नवी मुंबई मेट्रो स्थानकं या गृहनिर्माण योजनेपासून 12 ते 15 मिनिटांच्या अंतरावर आहेत. रेल्वे स्थानकावर जाण्यासाठी सार्वजनिक वाहतूक व्यवस्था देखील या ठिकाणी उपलब्ध आहे. या गृहसंकुलांपासून 5 मिनिटांच्या अंतरावर रेल्वे स्थानकाकडे जाणाऱ्या सिटी बसचे थांबे आहेत. घनसोली येथील गृहनिर्माण प्रकल्प रेल्वे स्थानकापासून 7 ते 8 मिनिटांच्या अंतरावर आहे. यासोबतच या भागात सार्वजनिक वाहतूक व्यवस्था आणि रस्ते कनेक्टिव्हिटी देखील उत्तम आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या मुहूर्तावर 27 ऑगस्ट रोजी या 902 सदनिकांच्या विक्रीकरता गृहनिर्माण योजनेचा प्रारंभ करण्यात येणार आहे.
त्यामुळे तुम्ही देखील या सिडकोच्या गृहनिर्माण योजनेत सहभागी होऊ शकतात. हा संपूर्ण विषय तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. MahaMTBच्या Facebook पेजला लाईक करा, आमचं YouTube channel आहे ते देखील सबस्क्राईब करा आणि अशाच अन्य घडामोडींसाठी आमच्या www.mahamtb.com या संकेतस्थळाला नक्की भेट द्या. तुर्तास धन्यवाद.